एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत दृष्टिकोनातन आजचा दिवाळ दिवस ऐतिहासिक असा दिवस आहे कि ज्या दिवसाची सोलापूर वासीय गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षा करत होते आणि साहेब आपण पहिल्यांदा मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली आम्ही पहिल्यांदा सोलापूरमध्ये आलो तेव्हा माझ्या पत्रकार बांधवांचा पहिला प्रश्न होता की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार त्यासाठी आपण काय करणार असा पहिला प्रश्न मला सोलापूरच्या पत्रकार बांधवांचा होता आणि मला आज मनापासूनचा आनंद आहे सोलापूरची विमानसेवा चालू झाली काही दिवसापूर्वी गोव्याची गोव्याला जाणारं विमान या सोलापूरच्या विमानतळावरून विमानानं उड्डाण केलं पण त्या दिवशी दुसरा प्रश्न साहेब पुन्हा पत्रकारांचा होता गोव्याला तुम्ही विमान घेऊन चाललाय आहे पण मुंबईला मुंबई सोलापूर कधी चालू होणार आणि या सगळ्या प्रश्नाचं उत्तर फक्त याच प्रश्नाचं नव्हे महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर काय असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असा एक प्रश्न नाही की ज्या प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर नाही तेव्हा सातत्यानं आमचे सगळे विरोधक जेव्हा जेव्हा त्यांना प्रश्न विचारून अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात तेव्हा तेव्हा आमचे सगळे विरोधक पुन्हा तोंडावर पडण्याचं काम त्यांचं होतं असे महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि महाराष्ट्राला विकासाकडे गतिमानतेनं घेऊन जाणारे आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मी मनापासून स्वागत करतो ही विमानसेवा चालू होत असताना दुसऱ्या एका माणसाला आमचा सातत्यानं त्रास होता आणि सातत्यानं हे विमानसेवा कधी चालू होणार अशा पद्धतीची भूमिका त्यांच्याकडे मांडत होतं आमचे खूप जवळचे मित्र आहेत पण आता आमचे ते नेते पण आहेत जे केंद्रीय का विमान आणि उड्डयन राज्यमंत्री आहेत ते आदरणीय मुरली अण्णा मोहोळ यांना पाठीमागच्या कार्यक्रमामध्ये मी सांगितलं होतं की मुंबईची विमानसेवा कधी चालू होणार आहे याचं उत्तर द्या त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आजच त्यांनी दिलेलं आहे ते माझे मित्र आदरणीय मुरली अण्णा यांचे यांचंही मी मनापासून स्वागत करतो परिवहन मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि आमदार माजी मंत्री सन्माननीय सुभाषरावजी देशमुख साहेब आमदार सन्मान्य विजयरावजी देशमुख आमदार सन्मानिय सचिन कल्याण शेट्टी आमदार सन्मान्य देवेंद्रजी कोठे या ठिकाणी माझी आमदार सन्माननीय नरसिंग मेघजी विमानतळ प्राधिकरण अधिकारी सन्माननीय सगळेच विमान प्राधिकरण अधिकारी सन्माननीय माजी खासदार सिद्धेश्वर महाराजजी स्वामीजी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या शहरच्या अध्यक्षा सन्माननीय रोहिणीताई जिल्ह्याचे आमचे सगळे भारतीय जनता पक्षाचे दोन्ही अध्यक्ष त्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सन्माननीय सगळ्यांची नावं घेणं अपेक्षित आहे असे सगळेच सन्माननीय पण ज्यांच्या कंपनीचं विमान या ठिकाणी आज मुंबई टू सोलापूर सोलापूर टू मुंबई आणि सोलापूर टू बेंगलोर अशा उड्डाण घेणार आहे ते सन्माननीय संजय घोडावतजी यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि घोडावरजी आजच आपल्याला एक विनंती करतो आता बेंगलोर चालू केलेलं आहे पण आमच्या सगळ्या सोलापूर वासियांची इच्छा आहे की सोलापूर तिरुपती लवकर चालू व्हावं ही आमच्या सगळ्या सोलापूरकरांची मनापासूनची भावना आहे त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मी माझी आपल्याला ही विनंती आहे बाकी सगळं मुख्यमंत्री आमचे करतील पण आपण त्याही संदर्भातली भूमिका आपण घ्यावी या ठिकाणी हे विमान चालू होण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करणारे आमचे इथले अनेक सहकारी आहेत की जे सातत्याने पाठपुरावा करत होते आणि आमचे पत्रकार बंधू की ज्यांनी आलेल्या एकाही नेत्याला सोडलं नाही की सोलापूरची विमानसेवा कधी चालू होणार ते सगळे आमचे पत्रकार बांधव सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो